मी म्हटल्याप्रमाणे जसं आम्ही बाळासाहेबांच्या लेकी आहोत आणि बाळासाहेबांनी नेहमी आम्हाला हे बाळकडू दिलेलं आहे की जिथं अन्याय दिसेल तिथे तुम्ही लाथ मारा आणि तिथे त्यांना न्याय मिळवून द्या, तर त्याच धर्तीवर आम्ही आत्ता बाहेर पडलो आहे. शेवटी आम्ही शिवसैनिक रणरागिणी, आम्ही महिला आहोत आणि त्या महिलांसाठी आज न्याय देण्यासाठी कुठल्याही टोकाला जायला लागेल तरी पण आम्ही जाण्यास तयार आहोत.
एकदा या, आम्ही हात जोडतो तुम्हाला, प्लीज.
जो बहिणीला दीड हजार रुपये दर महिन्यातल्या अकाउंटला पाठवतो, आमच्या ला आयुष्याचा हिशोब इथे त्यांनी मांडावा.
हा जो कामगारांचा विषय हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो अत्यंत आपल्या घरातला विषय आहे. तो गेले तीन वर्षापासून बिलकुल त्याला कोणी न्याय देत नाही आहेत आणि तो न्याय देण्यासाठी कुठेतरी कुणीतरी प्रयत्न करायला हवेत. मी म्हटल्याप्रमाणे जसं आम्ही बाळासाहेबांच्या लेकी आहोत आणि बाळासाहेबांनी नेहमी आम्हाला हे बाळकडू दिलेलं आहे की जिथं अन्याय दिसेल तिथे तुम्ही लाथ मारा आणि तिथे त्यांना न्याय मिळवून द्या, तर त्याच धर्तीवर आम्ही आत्ता बाहेर पडलो आहे. मी स्वतः शिवसेनेची उपनेता जरी असले तरी शिवस सन्माननीय बाळासाहेबांची, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांची मी शिवसैनिक आहे. त्याच्यामुळे साहेबांच्या आदेशाची वाट न बघता पहिला पुढाकार मी घेतला की ह्या लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि बावीस तारखेच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सांगितलं होतं की सोमवारी सकाळी नऊ वाजता मी आझाद मैदानला उपोषणाला बसणार आहे, पाणी त्याग, अन्न त्याग करणार आहे. जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथेच उपोषणाला बसणार आहे.
अ, साहेबांचा वगैरे फोन आला नाही का? उपोषण मागे घेण्यासाठी आरोग्य विभागाशी फोन?
नाही नाही अजून हां, मी पत्रव्यवहार पण केलेला आहे, पत्र दिलेलं आहे. मला फोन आले पण वरिष्ठांचे येण्यापेक्षा मला काही मी म्हटलं ना की दलालांचे फोन आले की तुम्ही एवढ्या पुढे कशाला जाताय, तुम्ही या आमच्यावर बसा आणि ह्याचं काहीतरी आपण सेटलमेंट करू. तर मी म्हटलं सेटलमेंट करायला आणि बोलायला आम्ही काय मेलेल्या आईचं दूध नाही प्यायलो आहेत. शेवटी आम्ही शिवसैनिक रणरागिणी, आम्ही महिला आहोत आणि त्या महिलांसाठी आज न्याय देण्यासाठी कुठल्याही टोकाला जायला लागेल तरी पण आम्ही जाण्यास तयार आहोत. एकंदर साडेआठशे महिला लोकांना, ह्या कामगारांना या प्रिन्स अली खान हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी बेदखल केलेलं आहे, बेकायदेशीरपणे ह्यांना काढून टाकलेलं आहे, कुठली पूर्वसूचना न देता काढून टाकलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जोर जबरदस्ती कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्या बँकेमध्ये त्यांचा पगार फक्त जो त्यांचा मेहनताना होता तो फक्त टाकलेला आहे. पण पगार हा त्यांचा हक्काचा आहे, पण त्यांच्या हक्काच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या काहीच त्यांनी त्याची तरतूद केलेली नाही आहे. त्यांना असंच हवेमध्ये सोडून दिलं आहे. आणि आज आपल्याबरोबर जवळजवळ चारशे कामगार असे आहेत ज्यांनी तो पगार घेतलेला नाही, त्या पैशाला हात पण लावलेला नाही आहे. ते चारशे चारशे कार कामगार आमच्यासोबत आहेत. त्या दिवशी काही कारण मी तुम्हाला सांगते, मी दलाल म्हटलं बघा शब्द तुम्हाला, हे ट्रस्टी आहेत ना, हे पैशाच्या जीवावर, त्यांच्या गुंडगिरीच्या जीवावर, त्यांचं जे खोटं आहे ना, असं म्हणतो ना आपण, खोटं जास्त दिवस चालत नाही. ह्यांनी जे निरोप पाठवले, मग त्यांची जारा मॅडम असू देत, आमचे लाडके मुख्यमंत्री त्यावेळेचे असू देत, आत्ताचे उपमुख्यमंत्री असू देत किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू देत, ह्यांना जे निरोप दिलेले आहेत ना, हे अत्यंत खोट्या पद्धतीने दिलेले आहेत. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की या बिचाऱ्या कामगारांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कुठलाच वाव नव्हता, कुठलाच मार्ग नव्हता. मग आज ह्या लोकांनी जे खोटं सांगितलं आहे तिथे कुठेतरी ठीक आहे झालंय ना, म्हणजे कामगारांना न्याय मिळालेला आहे ना, अशा शब्दावर ते थोडंसं त्यांच्यावर विश्वास ठेवून राहिले. परंतु येणाऱ्या काळात ह्या ट्रस्टी लोकांची खैर नाही आहे, कारण हे आता पितळ उघडं पडलेलं आहे आणि म्हणूनच त्यांची पळापळ सुरू झालेली आहे. आणि आज तुम्ही सांगाल की सिस्टर स्टाफ आहे इकडे, जे एच ओ डी होत्या, ज्या नर्सिंगमध्ये होत्या, बिचाऱ्या रात्रभर दिवसभर त्या सन्माननीय सुलतान प्रधान, ह्याच्यात सगळ्यात मोठे कल्प्रिट म्हणजे मन सन्माननीय सुलतान प्रधान आहेत. मी खूप त्यांचं अदबीने नाव घेते, बऱ्याच कॅन्सर पेशंटना त्यांनी बरं केलेलं आहे, परंतु इकडे ते फेल झाले, स्वतःच्या कामगारांना न्याय देण्यासाठी फेल झाले.
सांगायचे आमचे लाडके नेता एकनाथ शिंदे दादाला, आमच्या भावाला, की तुमची लाडकी बहीण इथे रस्त्यावर आहे, प्लीज त्यांना एकदा येऊन बघा, प्लीज एकदा या, आम्ही हात जोडतो तुम्हाला, प्लीज एकदा आमचे एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला बघायला या इकडे. आम्हाला तेवढंच सांगायचं आहे, आम्हाला न्याय द्या एकनाथ साहेब, आम्हाला न्याय द्या.
प्रिन्स अली खान हॉस्पिटलच्या आज जवळजवळ सगळे साडेचारशे स्टाफ इथं बसलेले आहेत. आज आम्ही आशा ममाडे विचारे यांच्यासोबत उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या बहिणींना न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही पाणी, चहा, जेवण काहीही घेणार नाही. जोपर्यंत शिंदे साहेब दादा आमचा जो बहिणीला दीड हजार रुपये दर महिन्यातल्या अकाउंटला पाठवतो, आमच्या ला आयुष्याचा हिशोब इथे त्यांनी मांडावा, हीच मी त्यांना विनंती करते. आणि आज जोपर्यंत साहेब इथे येणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
तोपर्यंत.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत पाण्याला स्पर्श सुद्धा करणार नाही. हे दादाला दादापर्यंत ही बातमी आमच्या गेली पाहिजे, हीच तुम्हाला कळकळीची विनंती.
नमस्कार शिंदे साहेब, मी सिस्टर मंगला, प्रिन्स अली खान हॉस्पिटलमध्ये मी गेली बत्तीस वर्ष ऑपरेशन थिएटरला ॲज अ सिस्टर इन्चार्ज म्हणून काम केले आहे आणि आता आमच्यावर अशी वेळ आलेली आहे, आम्ही खूप ठिकाणी फिरलो, आमचे एरियातले आमदार खासदारांपर्यंत आम्ही गेलो, पण आम्हाला कोणीही मदत केली नाही. पण आज मॅडम आशाताई आमच्यासाठी उभ्या राहिल्या. साहेब, तुम्हाला आमची एकच विनंती आहे, ह्या सगळ्या बहिणींची काळजी घ्या आणि आम्हाला योग्य तो न्याय द्या.
नमस्कार, मेरा नाम है भारती सुनील भवनगीर, मैं ओटी स्टाफ हूँ।
अ, मैं नाइन्टी बाईस वर बाईस साल मैंने ओटी में काम किया है, लेकिन हमारे इतने बुरी तरह से हम लोग को निकाल दिया गया है. मैं तो हम लोग तो हम लोग को ऐसा बोला गया कि ओटी का स्ट्रक्चर का प्रॉब्लम है, सेकंड टाइम फर्स्ट टाइम KIA है, सेकंड टाइम भी लेना चाहते हैं. हम लोग को यूनिफॉर्म से नीचे आया, हमारा पर्स है क्या है, खाली पर्स और मोबाइल लेके नीचे आई थी. हम लोग जितने भी है यूनिफॉर्म से लेकर घर पे ऐसे ही चले गए, क्योंकि अभी तुम लोग अपना रिस्क पे ऊपर जा सकते हैं, आधा घंटे के काम है मैडम, ऐसा बोल के हम लोग को नीचे उतारा गया है. हम लोग सब नीचे बेघर होके नीचे बैठे, अभी बुलाएंगे अभी बुलाएंगे अभी बुलाएंगे. फिर हम लोग कुछ ऊपर चढ़ने नहीं मैडम, अपने रिस्क आप ऊपर जा सकते हैं, ये सब स्ट्रक्चर का काम है, कुछ हो जाएगा तो हमारा रिस्क नहीं है. ऐसा करके डर के मारे घर पे भी मतलब हॉस्पिटल में ऊपर चढ़ने भी नहीं, एक बार उतारे हम लोग को चढ़ने, हम लोग को ऐसा लगता है कि हम लोग वहाँ पे काम करने नहीं चोरी करने का, ऐसा हुआ था हमारा ये काम. फिर इतने इतने साल में हम लोग को काम नहीं कुछ नहीं, अभी घर पे ही है हम लोग, क्योंकि अभी इतना उम्र में कौन जॉब देगा हमको, जॉब नहीं देगा, किधर जाएगा तो प्रिंस अली खान के है क्या, अरे अभी आपका एज हो गया मैडम, मतलब आप नाइट ड्यूटी नहीं कर सकते. हाँ मैं कर सकती तो भी आपको बाद में बुलाएंगे, ऐसा ऐसा कर करके किसी ने जॉब नहीं दिया. अभी तीस साल हो गए, तीन साल में किसी को वहाँ पे बोला गया प्रिंस अली खान के आ, इन लोग जितने भी है मैनेजमेंट वाले सब लोग को काम मिला काम मिला करके किसी को नहीं मिला है. किसको उनको इच्छा है उनको लिया है, जिनको इच्छा नहीं उनको निकाल दिए, ऐसा हुआ है. लेकिन शिंदे साहब से मैं इतना विनंती है, आशा ताई मैडम है करके हम लोग यहाँ तक आ गए. सर आप कैसा भी करके हमारे जितने भी महिला है जेंट्स है बेचारे किधर काम नहीं है उन लोग को, सर आप प्लीज़ हमारे लिए न्याय करो, हम न्याय के लिए आए, आप न्याय देवता है मुझे पता है सर, इसीलिए आप भगवान हो हमारे लिए. और मैडम देवी जैसे हम लोग के लिए साथ में आए हैं, आशा ताई मामड़ी. मैं इतनी विनंती करती हूँ सर, आप हमारी विनंती सुन के आप हमारी अर्जी लगा लो, आप आ जाओ हमारे साथ प्लीज़ सर. मैं इतना बोल के मैं अपना भाषण समाप्त करती हूँ. नमस्कार.
नमस्कार शिंदे साहब, आपकी लाडकी बहन लोग आज रास्ते पे आई हुई है, आज बहुत मजबूर है सर, आप एक बार आ जाइए, आज आपका बहुत ज़रूरत है हम लोगों को. आज मैडम हमारे साथ उपवास पे बैठे हुए हैं, इनका क्या लेना देना है हमसे, लेकिन आज हमारे लिए वो खड़े हुए फरिश्ते जैसे. हम चाहते हैं एकनाथ शिंदे साहब, आपने जिस तरह का लाड़की बहन के लिए पंद्रह सौ रुपया किया ना, उस तरीके से आपके लिए हमारे दिल में बहुत इज्जत है. लेकिन हम चाहते हैं कि आप एक बार आइए, हमारा इंसाफ कीजिए. हमारा कोई माई बाप नहीं है आपके सिवा. आज हम आपके भरोसे बैठे हैं, ये तमाम लोग हम आपके आसे पे बैठे हैं. जैसा भगवान को बैठ के मंदिर में भगवान सुन लेता है हमारी प्रार्थना, आज हम आपसे विनती करते हैं कि आप हमारी प्रार्थना सुनिए और आप आ जाइए प्लीज़.
माझं नाव सचिन सरदार आहे. मी प्रिन्स अली खान रुग्णालयात गेल्या बावीस वर्षापासून काम करत होतो.
हे जे आमचं हॉस्पिटल दोन हजार बावीस डिसेंबरला सी वन दाखवून तोडण्यात आलं, हे सी वन फक्त एक नावासाठी दाखवलेलं होतं. ह्यांना हॉस्पिटलची जागा रिडेव्हलप करायची होती आणि याची प्लॅनिंग दोन हजार बारापासून चालू होती. पण मोठमोठे टावर बनवायचे, सत्तर सत्तर माळाचे टावर बनवायचे, एक एक रूमची किंमत कमीत कमी पंधरा सी आर आहे, म्हणजे पंधरा करोड रुपये. तर हॉस्पिटल असल्यामुळे त्या रूमची बुकिंग नव्हती होत, म्हणून प्रशासनाने बी एम सीला प्रपोज दिला की बाबा आम्हाला हे हॉस्पिटल तोडून कायमस्वरूपी बंद करण्याची परवानगी द्यावी. पण बी एम सीने त्यांना क्लिअर कट लेटर दिलं होतं दोन हजार चौदा साली की तुम्ही जोपर्यंत नवीन हॉस्पिटल बनवून सुरू करत नाही तोपर्यंत हे जुनं हॉस्पिटल तोडायचं नाही आहे. आता त्यांच्यासाठी हॉस्पिटल खूप मोठं अडथळा होता, म्हणून त्यांनी काय केलं, दोन हजार सतरा साली बी एम सीला एक पत्र दिलं की आम्ही आमच्याकडे एक जागा रिझर्व आहे, त्या जागेवर आम्ही नवीन हॉस्पिटल बनवू. फक्त बनवू सांगितलं. दोन हजार सतरानंतर त्यांनी काही पाऊल उचललं नाही. त्याच्यानंतर दोन वर्षानंतर कोरोना आला, कोरोनानंतर त्यांनी अजून दोन वर्ष घालवले आणि दोन हजार बावीसला स्ट्रक्चर ऑडिट करून त्यांना सी वन केलं. सी वन दाखवून ते हायकोर्टात गेले. हायकोर्टामध्ये त्यांनी दोन प्रश्न मांडले की आम्हाला बी एम सी वन कॅटेगरीमध्ये हॉस्पिटल असल्यामुळे बंद करायची परमिशन द्या आणि तोडायची परमिशन द्या. हायकोर्टाने स्पष्ट भाषेत सांगितलं होतं सी वन आहे ऑब्व्हियसली ते तोडू शकतात, पण बी एम सीनी त्याची शहानिशा करावी. आणि पन पंधरा दिवसानंतर बी एम सीनी त्याची शहानिशा केली आणि त्यांना तोडायची परमिशन दिली. तर कुठेही ना हायकोर्टाच्या ऑर्डरात आहे ना बी एम सीच्या ऑर्डरमध्ये आहे की कायमस्वरूपी हे हॉस्पिटल बंद करावे. पण त्याचा अर्थ असा होतो की दोन हजार चौदा साली जे तुम्हाला लेटर दिलं होतं बी एम सीनी, मग ते बी एम सीचा फॉलोअप न करता तुम्ही ते हॉस्पिटल बनवण्याचा प्रयत्नच केला नाही आहे. म्हणजे कुठेतरी बी एम सी ही याला सपोर्ट केलेला असं दिसत आहे. म्हणजे मॅनेजमेंट आणि बी एम सीनी मिळून आम्हाला कामगाराला बेरोजगार केलेलं आहे. आणि त्याच्या पाठीमागं जे ट्रस्टी बोर्डवरती आहे अफजल पटेल, त्यांच्या काही मोठे वकील आहेत, त्यांच्या थ्रूनी हे सर्व मॅनेज झालेलं आहे असं आम्हाला कामगारांना वाटत आहे. तर आम्ही या मा प्रेसच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना हात जोडून विनंती करतो, साहेब ह्या सर्व जे पिक्चर दाखवलं आहे ह्याच्यामध्ये स्वतः लक्ष घाला आणि आम्हाला कामगारांना न्याय मिळवून द्या. आमच्या कामगारावरती खूप अन्याय झालेला आहे साहेब. आणि आज आमच्यासाठी गेल्या दोन वर्षासाठी जे मॅडम जे ताई आमच्या धावत होत्या, आज स्वतः आम्हाला कामगारांना न्याय मिळवून देण्याकरता आझाद मैदान इथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांनाही आम्ही पूर्ण प्रिन्स अली खानचे कामगार त्यांचा खूप धन्यवाद करत आहोत. आणि पुन्हा एकदा शिंदे साहेब जोपर्यंत इथे येत नाहीये तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं आम्ही ठामपणे आमचा विचार ठेवलेला आहे. म्हणून तुम्ही आमच्या बाजूने उभे राहून प्रेस पत्रकार भाई भाऊ बंधू आमच्या बाजूने उभे राहून हा आमचा मॅसेज शिंदे साहेबापर्यंत पोहोचवावे अशी तुम्हाला नम्रतेची विनंती.
माझं नाव आहे लक्ष्मी शैलेशानी. मी गेले दहा वर्ष प्रिन्स अली खान हॉस्पिटलमध्ये ॲज अ जॉब करते.
त्यांनी तर आम्हाला एवढं सगळं अपेक्षा दिल्या होत्या मला.
किंवा आपल्यासमोर भुयार कसा दिवस सांभाळ करून ज्ञानेश्वराची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
मी दोन हजार वीसमध्ये परमनंट पण केलं. पहिला मी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती होतो.
धन्यवाद साहेब, स्वतः तुम्ही बोललात त्याबद्दल जरा तुम्ही जाऊन या, मी बाकीचे सर्व इकडचं नियोजन करतो.
आम्हाला इतकी आश्वासनं दिली की आम्ही तुमच्याबरोबर साथ आहोत. किती युनियन होते आमच्याकडे, त्याच्यातले आमच्या किती युनियन आम्हाला एकमेकांना भडकवून वगैरे असं काही ना काहीतरी सांगून आम्हाला वेगळं केलं.
आणि आम्ही काय ते पाण्याची व्यवस्था केली होती, पण काही कामगारांनी स्वतःहून बिस्किटाचे फोडे आणून दिले का बाबा भाई तुम्ही उपाशी आहात, इथे बसल्यावर तुम्ही काय खाल्लं नाही, तुम्ही पण काय खाल्लेलं नाही आहे, ते बिस्किटाचे एक एक बिस्किट खाल्लं आणि तुमच्या समोरच पाणी प्यायला बंद भरलं, पोट भरलं.
पण आता आम्ही सगळे एकत्र आहोत. आम्ही किती ठिकाणी फिरलो. दोन हजार बावीसपासून आम्ही आतापर्यंत कोणाकडे असं कोणी रे राजकर्ते ठेवले नाहीत आम्ही की ज्याच्या पाया पडून आम्ही सगळ्यांकडे गेलो, पण आम्हाला कुणीही न्याय दिला नाही. पूर्ण माझगाव आम्ही फिरलो पण कुणी काही नाही.
थोड्या वेळामध्ये आम्ही येत आहोत, तुम्ही पण आपली जी काय भाकरी असेल, चपाती असेल, एकमेकाला शेअर करा, थोडी थोडी खावा, भाजीबरोबर पाणी आहे, इथे बाकीचे मंडळी आहेत तुम्हाला मदत करतीलच.
कोर्टाच्या फेऱ्या मारल्या, आमची ओटी थांबवली. आम्ही आमची टाईम देऊन, आम्ही आमचं घरदार सोडून तुम्हाला एक्स्ट्रा टाईम देऊन आम्ही केलं. त्याची ओटीचा मोबदलाही आम्हाला आमचा अडकवून ठेवला. शेवटी आशाताईंचा हा आम्हाला एक योगदान भेटलं आम्हाला की त्यांच्या मार्गे बाकी कोणीही त्या आमच्यासाठी उपोषणाला बसल्यात, हीच आमच्यासाठी खूप मोठी मोलाची गोष्ट आहे.
हा येऊ आम्ही जाऊन, आपल्या शुभेच्छा तरी घ्या. धन्यवाद, धन्यवाद,
जी आजकाल आम्ही आता जॉब बघतो, पण आम्हाला आता कुणी उभं करत नाही की तुमचं एवढा एक्सपिरियन्स, पण ते तर बंद झालेलं आहे.
धन्यवाद भाऊ पालवणकर.
प्रधान सरांचं नाव घेतात, अरे ते तर मोठे सर आहेत, तुम्हाला का नाही घेतलं? तो माहीत ना आम्हाला का नाही घेतलं, पण त्यांचे जे ओळखीचे त्यांना त्यांनी बरोबर घेतलं आणि आम्ही अजून रस्त्यावरही फिरतो.
आपले आता
अजूनही आम्हाला कमी सॅलरीमध्ये कुठे ना कुठे आम्हाला आमचा रोजगार पूर्ण करावा लागतो. पण आम्हाला जे त्यासाठी आम्हाला ही आज लेवल उचलावी लागली उपोषणाची ताईंमुळे.
सर्व सेवानिवृत्त सहकार्यांना विनंती करण्यात येतो एक तासभरात आपलं शिष्टमंडळ जाऊन
आणि ते आमच्यासाठी एवढे सगळे आमच्या भगिनी भाऊ हे सगळे उपोषणाला उभे आहेत, ते आमच्यासाठी मोठ गर्वाची गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत साहेब आमच्या इथे इकडे येत नाही, तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार आहे.
निवेदन देणार आहे आणि चर्चा होणार आहे.
जय महाराष्ट्र.
कामगार कर्मचारी युनियनच्या सर्व सभासद आणि कमिटी मेंबर आणि आमच्या आशाताई ज्या आज आमच्यासाठी उपोषणाला बसल्या आहेत त्यांनाही स्मरून मी असे सांगते की ज्यावेळी हॉस्पिटल बंद झालं हॉस्पिटल बंद झालं त्याच्यानंतर आमचे जे लीडर्स आहेत ते बऱ्याच वेळा ट्रस्टीला भेटत होते, सगळ्यांना भेटत होते, पण प्रत्येक वेळी ट्रस्टी एकच नाव घेत होते.
नमस्कार, नमस्कार. हॉस्पिटल का सब्जेक्ट है?
आज अमीन पटेल इथे नाही आहेत, सगळं काही अमीन पटेल बघणार आहेत. आज अमीन पटेल बाहेरगावी गेलेत, पंधरा दिवसांनी येतील, एक महिन्याने येतील. अमीन पटेल काय अद्याप अजून आलेले नाहीत आणि आमचा काय न्याय केलेला नाही. अमीन पटेल आहेत, प्लस अजून माझगावमध्ये कितीतरी असे नेते आहेत. खरंच ते हे एका दिवसात करू शकले असते, पण त्यांना करायचं नव्हतं आणि त्यांनी केलंही नाही. की याच्यामध्ये ना खरोखर आम्हाला रस्त्यावर आणण्यामध्ये पण माझगावचे जे नेते आहेत यांचाही काहीतरी त्याच्यामध्ये हे असणार आहे. कारण त्यावेळी ज्या ज्यावेळी पण हे नेते ॲडमिट व्हायचे ना, खरंच आमच्या नाकामध्ये दम करून टाकत होते. पण आज त्या लोकांना ना आठवण नाही आहे त्याची की स्टाफ आमच्यासाठी काय करत होता. तीन तीन चार चार स्टाफ एक्स्ट्रा असायचे, फक्त जे पेशंटसाठी असायचे ते बिचारे वेगळंच असायचे, फक्त एका माणसासाठी तीन तीन चार चार स्टाफ असायचे. पावला पावलाला हे लोक नाचवत होते आणि आज ज्यावेळी आम्हाला त्यांची गरज आहे तर खरोखर ते आम्हाला दोन तीन वर्षामध्ये उभेच राहिले नाहीत. खरोखर आशाताई एक देवासारख्या येऊन आमच्यासाठी उभ्या राहिल्या आणि आज आम्ही कमीत कमी या याच्यावरती तरी आलोय की आम्ही आज मनातून सांगू शकतोय की काय झालं आणि काय नाही झालंय.
प्रत्येक वेळी ट्रस्टी वेगवेगळ्या लोकांचं फक्त नाव सांगत आले. व ज्यावेळी हॉस्पिटल बंद केलं त्यावेळी आमच्या ट्रस्टीने आमच्या लोकांना सांगितलं, आमचं आयुष्य बर्बाद केलं आणि आम्हाला काय सांगितलं, फक्त तीन प्रश्न विचारा, तीन प्रश्नाच्या वरती एकही प्रश्न विचारू नका. म्हणजे आमचं आयुष्य ज्या पूर्ण स्टाफचं आयुष्य रस्त्यावर आणलं तरी त्यांनी सांगितलं मला तीनच प्रश्न विचारा. ज्या वेळी आमच्या, मला वाटतं मंगला सिस्टर काहीतरी होत्या ना हो तुम्ही, चौथा प्रश्न विचारायला गेले त्यावेळी आमची मॅनेजमेंट उठून निघून गेले की आमच्या स्टाफचं उद्या काय होणार असं विचारायला गेले, त्यावेळी मॅनेजमेंट उठून निघून गेले. त्याच्यानंतर आज कोण येणार आहे, अमीन पटेल नाही आहे, उद्या कोण नाही आहे, अमीन मर्चंट नाही आहे, हे सगळे कारणं सांगून सांगून आज तीन वर्ष आम्हाला अक्षरशः रस्त्यावर आणायचा पा हे करायला गेला आणि रस्त्यावर आणलं. आज आम्हाला एकच इच्छा आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी यावं, आशाताईंनी यावं, आले त्यांनी आम्हाला न्याय द्यावा.
अ, माझं नाव विनोद जाधव. अ, मी गेले चौदा वर्ष Prince Ali Khan hospital I T डिपार्टमेंटमध्ये काम करतो. आज सर्व जे कामगार जमलेले त्यांना जवळजवळ दोन वर्ष झाले त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. मला एक महत्त्वाचा पॉईंट आशा मा आशा ताईंनाही सांगायचा आहे आणि आमच्या यु युनियनवाल्यांना सर्वांना माहिती आहे. विषय हा आहे की चला माझ्याकडे एज्युकेशन होतं, त्याच्यामुळे मला थोडासा चांगला जॉब बाहेर मिळाला एक तात्पुरता कारण, पण तिथे पण आम्हाला जेन्झीज बरोबर ना का हे स्ट्रगल करावं लागतं, कारण आम्ही कसे आम्ही फॉर्टी क्रॉस झालेलो आहोत. जो माझा स्टाफ आहे प्रिन्स अली खानचा, आज मोस्टली स्टाफ जो आहे तो सोशली, मेंटली, फायनान्शियली डॅमेज झालेला पूर्णपणे. त्याचं कारण आहे की त्यांना गेले दोन वर्षापासून त्यांना जे नोकरी बाहेर कोण तात्पुरती काम करत असेल तर त्यांना हवा तसा पगार मिळत नाही. असं तो कोण राहणार नाही का काम करणार नाही, कारण घर चालवायचं आहे त्यांना. आज विषय असा आलेला आहे की प्रत्येकाची मुलं जी आहेत ना ती हाताखाली आलेली, कोण कॉलेजला जाते त्या कॉलेजची फीस देखील त्या लोक भरू शकत नाही आहेत. म्हणून मी आशा ताईंनाही रिक्वेस्ट करतो की आज सोशली, मेंटली, फायनान्शियली हा प्रिन्स अली खानचा स्टाफ जो आहे ना पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब किंवा अजितदादा पवार अशा ताईंनी प्रयत्न करून कामगारांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच विनंती करतो.
आम्हाला न्याय द्या, न्याय द्या. शिंदे साहेब न्याय द्या.